हास्य म्हणजे फक्त विनोद नाही, तर ती एक भावना आहे आणि त्या भावनेला चेहरा देणारे नाव म्हणजे गोवर्धन असराणी. पाच दशकांहून अधिक काळ त्यांनी प्रेक्षकांना हसवून, विचार करायला लावून आनंद दिला. आज आपण स्मरण करतो त्या कलाकारांचं, ज्याच्या प्रत्येक संवादावर भारत हसला, हम अंग्रेजो के जमाने के जेलर है. एक जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी जयपूरमध्ये जन्मलेले गोवर्धन असराणी हे सिंधी कुटुंबातील होते. बालपणापासूनच त्यांना अभिनय आणि नकलांची आवड होती. जयपूरमधील सेंट झेवियर शाळा आणि राजस्थान कॉलेज येथे शिक्षण घेत असतानाच त्यांनी ऑल इंडिया रेडिओवर आवाज देऊन पहिलं पाऊल कलाक्षेत्रात टाकलं. एकोणीसशे चौसष्ट साली त्यांनी पुण्याच्या फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. तेथे त्यांनी अभिनयाचे बारकावे आत्मसात केले. एकोणीसशे सदुसष्टमध्ये हरे काच की चुडिया या चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्यांच्या नैसर्गिक अभिनयामुळे आणि सहज हास्यामुळे ते लोकांच्या हृदयात घर करून राहिले. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी या काळात Asrani यांनी हिंदी सिनेमात एक वेगळी ओळख निर्माण केली. बावर्ची, अभिमान, चुपके चुपके आणि शोले या चित्रपटांनी त्यांना घराघरात प्रसिद्ध केलं. शोलेमधील जेलरची भूमिका तर आजही लोकांच्या आठवणीत कायम आहे. त्यांचा संवाद हम अंग्रेजो के जमाने के जेलर है हा भारतीय सिने इतिहासातील सर्वात लोकप्रिय विनोदी डायलॉग ठरला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी राजाबाबू, अंदाज अपना अपना आणि दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे मध्येही जबरदस्त कामगिरी केली. दोन हजार नंतर त्यांनी हेराफेरी, भागमभाग आणि गोलमाल रिटर्न सारख्या चित्रपटांनी नव्या पिढीतील प्रेक्षकांनाही हसवलं. त्यांच्या अभिनयासाठी त्यांना दोनदा फिल्मफेअर पुरस्कार मिळाले, आज की ताजा खबर आणि बालिका वधू या चित्रपटांसाठी. त्यांची अभिनय शैली म्हणजे साधेपणा, वेळेची अचूकता आणि निरागस विनोद यांचा सुंदर मिलाफ. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या चौऱ्याऐंशी व्या वर्षी Asrani यांनी या जगाला अलविदा केला. श्वसनासंबंधी समस्येमुळे त्यांचं निधन झालं, परंतु त्यांच्या जाण्यानंतरही त्यांच्या हास्याचा वारसा आजही आपल्यासोबत आहे. एक हसरा चेहरा जो सदैव आपल्या आठवणीत राहील. Asrani यांनी हे सिद्ध केलं की हसू हे जगण्याचं सर्वात मोठं औषध आहे. त्यांचा प्रवास म्हणजे मेहनतीचा, समर्पणाचा आणि सकारात्मकतेचा आदर्श आहे. त्यांच्या स्मृतीला आमचा सलाम. गोवर्धन Asrani सर, तुमचं हसू कायम आमच्यासोबत राहील. आज वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही आमच्यातून गेलात. तुमचं जे डायलॉग आहे ते सर्वदूर पोहोचलेलेच आहेत. तुमची कला सर्वदूर पोहोचलेली आहे. आमच्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनम्र भावपूर्ण श्रद्धांजली.